नमस्कार मंडळी, Ga Ma Bha Na च्या आजच्या एपिसोडमध्ये मनापासून स्वागत. आज एक नवीन प्रयोग करणार आहोत. काही स्वरचित कविता आहेत, लेख आहेत, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आजच्या लेखाचं नाव आहे cigarette. cigarette सोडून 6 महिने झाले. बंद करून चालू बऱ्याचदा केली, पण या वेळेला अजून टिकून आहे. 6 महिने हा लॉंगेस्ट पिरियड आहे आतापर्यंत, म्हणून सोडली म्हणण्याचे धाडस करू शकलो. पण तलफ यायची काय थांबत नाही. पहिले बऱ्याचदा यायची, आता कमी येते. पण ज्या दिवशी आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स डोक्यात पार्टी करायचं ठरवतात त्या दिवशी cigarette आठवतेच. एक संध्याकाळ असते अशी, जेव्हा माणूस थकून घरी विसावतो. त्याआधी बॉसने सगळ्यांसमोर झापलेलं असतं. एक लोकल समोरून सुटलेली असते. एरियातला चोमू बापाच्या पैशाने घेतलेली नवी कार फिरवताना दिसतो आणि त्याच दिवशी एक्सने पण नवे हॉट फोटोज टाकलेले असतात. जरा उसासा टाकून बसावं म्हटलं तर बायको म्हणते की उद्या मुलांची फी भरायची आहे, कॅश काढावी लागणार आणि भाजी पण आणलेली दिसत नाही. आता परत खाली जावं लागणार हा विचार डोक्यात सणक काढून देतो आणि मग आठवते ती cigarette. यार एक पफ पाहिजे होता. तो एक पफ आत घेऊन सोडेपर्यंत जगातलं सगळं विसरून जाऊ, एक मोकळा श्वास घेऊ. मग उठलो, म्हणालो येतो घेऊन भाजी, वेळ लागेल जरा. खाली आलो, नेहमीच्या पानवाल्याकडे नाही आलो, कारण एकदा त्या वाटेवर गेलो की रोज रोज तिकडे पावलं वळणार हे नक्की. म्हणून थोडा दूरच्या पानवाल्याकडे आलो. 2 मिनिटं थबकलो, कारण 6 महिन्यांचा निग्रह आठवला. पण लगेच आजचा दिवसही आठवला, आजची तारीख पण, आज 14 तारीख. मुलांची फी भरली की उरलेल्या पैशात 15 दिवस काढायचं. परत मनात कलबल. सरळ cigarette मागवली आणि शिलगवली. पहिला पफ छातीत भरून घेतला आणि शरीर एकदम हलकं झालं. कित्येक महिन्यात न मिळालेलं nicotine छातीत भरून घेतलं आणि एक लांब निश्वास सोडला. दुसरा पफ घेईपर्यंत जगातलं सगळं विसरलो. निर्विकार की काय म्हणतात ते हेच असावं बहुतेक. क्षणिक शांतता पसरली, पण लगेच कमी पण होऊ लागली. म्हणून तिसरा पफ घेतला, मग चौथा, पाचवा. प्रत्येक पफ गणित शांतता कमी कमी होत होती, पण हे जाणवत नव्हतं. cigarette अर्धी राहिली तेव्हा रियालिटी परत डोकावू लागली. विचार आला, समोरच्या गल्लीत डाव्या बाजूला ATM आहे, तिकडून पैसे काढता येतील. बाजूलाच भाजीवाला आहे, भाजी पण घेऊया.
मग हळूहळू पफ घेता घेता बाकीचे विचार पण डोक्यात यायला लागले. बॉस आठवला. चला आहेस तो, मनाशी म्हणालो. मग दुसऱ्या दिवशीची ऑफिसची कामं आठवली, सुटलेली लोकल आठवली. नको त्या लोकांनाच बऱ्या कार्स वगैरे मिळतात असा विचार मनात येऊन गेला. आणि कर्स ऑफ मिडिओक्रिटी किती खरं आहे हे आज पुन्हा एकदा पटलं. डोक्यात ही तडतड चालू असतानाच विचार आला, साला एक cigarette हवी होती यार, एक पफ घेतला असता. हाताला चटका बसल्यावर कळलं हातातली cigarette तशीच जळत होती. व्यसन म्हणजे काय हे आज कळालं. तर मंडळी, कसा वाटला आमचा नवीन प्रयोग? असेच काही लेख आणि कविता अजून जाणून घ्यायची इच्छा असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. हा लेख कसा वाटला हे पण आम्हाला कळवा आणि आम्हाला सपोर्ट करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून. धन्यवाद.